राजकारणातून एकमेकांच्या समोर जात आहेत.
राजकारण नाही, काही बालबुद्धीवाले नेते इथे आले होते, उंची एवढीच बुद्धी आहे, त्या लोकांनी असं करण्याचा प्रयत्न केला.
हे पण संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी वेगळ्या नजरेनं पाहतोय. काय आदर्श ठेवायचा?
तेच माझं सांगणं आहे, हेच मी सांगतोय. विचारा भाजपवाल्यांना काय आदर्श ठेवायचा. माझ्या महाराष्ट्राला लुटत चाललेत. वेदांत फॉक्सकॉन सारख्या मोठ्या कंपन्या नेतात गुजरातला आणि इथे येऊन अशी लढाई करतात. ही भाजप आहे? वाजपेयी साहेबांची भाजपा फार वेगळी होती. ही जी भाजपा आहे ही भ्रष्टाचारी जनता पक्ष झालेला आहे.
ह्या ठिकाणी आपल्याला बाहेर जाऊ दिलं जाणार नाही अशा पद्धतीने.
बरोबरच आहे, महिलांना मारहाण होते. तुम्ही होता ना, मला माहिती आहे प्रत्येक हाताचे. मी इथे अनुहार
मला सांगा नेमकं काय घडलेलं आहे, नेमकं काय घडलं?
अहो नेमकं काय घडलं? हे लोक शांततेत बोलूच देत नाहीये. आमच्यांना कशाला पकडताय? हो, आमच्यांना कशाला पकडताय तुम्ही? आमच्यांना कशाला पकडताय? शांततेत होत होता. तुम्ही बाजारपेठेत चौकशी करा, पोलीस फुटेज चेक करा. आमचा गोष्ट फक्त महाराजांच्या गोष्ट देऊन आणि काही गोष्ट देऊन आम्ही शांततेत मोर्चा करत. तुम्ही टक्केवारीचं राजकारण नका खेळू. महाराजांचं नाव या महाराज बघतायत तुम्हाला उघड्या डोळ्याने. अरबी महासमुद्रात.
बाईट राहू दे फक्त.
तेव्हा राजकोट किल्ल्यावर ठाकरे गट आणि भाजप अर्थात राणे समर्थक हे आमने सामने आलेले आहेत. एकमेकांना आव्हान प्रति आव्हान दिलं जातंय. कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून जात आहेत. अभूतपूर्व अशी परिस्थिती सध्या राजकोट किल्ल्यावर निर्माण झालेली आहे. महाविकास आघाडीचे नेते तिथे आहेत, नारायण राणे आहेत, निलेश राणे आहेत. राणे समर्थक मोठ्या प्रमाणात एकवटलेले आहेत. तर दुसरीकडे ठाकरे अर्थात आदित्य ठाकरे देखील आहेत, वैभव नाईक आहेत. त्यामुळे आता अभूतपूर्व अशी एक राजकीय परिस्थिती सध्या राजकोट किल्ल्यामध्ये पाहायला मिळते आहे. ठाकरे आणि राणेंचे समर्थक आमने सामने आलेले आहेत. किल्ल्यावर दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये काही काळ हाणामारी देखील झालेली होती. पोलिसांकडून समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु कुठलेही नेते सध्या ऐकायला तयार नाहीयेत. आणि ठाकरे गटाकडून पंधरा मिनिटांचं अल्टिमेटम राणे राणे समर्थकांना देण्यात आलेलं होतं. त्यामुळे आता काय नेमकं होतंय या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तगडा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. महिला देखील एकमेकांच्या अंगावर धावून गेलेल्या होत्या. त्यामुळे आता किल्ल्यावर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. जवळपास अर्धा ते पाऊण तास होत आलेला आहे. जी घटना घडलेली आहे राजकोट किल्ल्यावर त्याची पाहणी करण्यासाठी खासदार नारायण राणे हे पोहोचलेले होते. त्यावेळेला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार पोहोचले. दोघांनी हस्तांदोलन केलं.
त्यानंतर जयंत पाटील हे देखील पोहोचलेले होते. जयंत पाटलांकडून पाहणी करण्यात आली, पण त्या दरम्यान आदित्य ठाकरे देखील आपल्या समर्थकांसह पोहोचलेले होते आणि त्याच वेळेला खासदार नारायण राणे आणि निलेश राणे यांचे समर्थक हे ते एकमेकांच्या समोर आलेले होते. एकमेकांना काही हावभाव करण्यात आले आणि त्यामुळे ही संपूर्ण परिस्थिती आहे ती उद्भवल्याचं समजते. सध्या जयंत पाटील आणि निलेश राणे हे एकमेकांशी बोलतायत. कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न या दोघांकडून होतो का पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आंदोलकांकडून किल्ल्यांच्या कमानीवर चढून घोषणाबाजी देखील करण्यात आलेली होती. तेव्हा राजकोट किल्ल्यामध्ये अभूतपूर्व अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. राणे आणि ठाकरे समर्थक एकमेकांच्या समोर आलेले आहेत. एकमेकांना आव्हान प्रति आव्हान दिलं जात आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त पाहायला मिळाला मिळतोय आणि आता नारायण राणे आणि जयंत पाटील हे एकमेकांच्या सोबत सध्या बोलतायत. हे मध्यस्थीसाठी दाखल झालेले आहेत. महायुती आणि महा आघा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी सध्या राजकोट किल्ल्यावर पाहायला मिळते. आता राजकोट किल्ल्यावर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते हे कोणाचंही ऐकायला तयार नाहीयेत. तेव्हा जयंत पाटलांकडून सध्या कार्यकर्त्यांची समजूत काढली जाते.
बंद करा, बंद करा, बंद करा, कॅमेरे बंद करा. हो, कॅमेरे बंद करा, कॅमेरा बंद करा.
राडा होताना पाहायला मिळतोय. निलेश आणि नारायण राणेंकडून पाहणी करण्यात आली. त्याच वेळेला आदित्य ठाकरे देखील पोहोचले होते.